बलात्कार ही महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एक अत्यंत गंभीर आणि संवेदनशील विषय आहे. 2024 मध्ये राज्यात झालेल्या बलात्कार प्रकरणांचा आढावा घेतला असता हा विषय जितका चिंताजनक आहे तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे या गंभीर वास्तवावर नजर टाकूयात. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात विषय चर्चेतला. 2024 मध्ये महाराष्ट्रात अनेक बलात्काराच्या घटना घडल्या, ज्यांनी समाजाला हादरवून सोडलं. या प्रकरणांची संख्या वाढतच चालली आहे. अधिकृत आकडेवारीनुसार राज्यात बलात्काराच्या तक्रारींची संख्या मोठ्या प्रमाणात नोंदवण्यात आली आहे. मुंबईच्या एका प्रमुख महाविद्यालयातील विद्यार्थिनीवर तिच्या वर्गमित्रांनी केलेल्या हल्ल्याने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. या घटनेत पीडितेवर अत्याचार करून तिच्या विरोधातील कोणतीही कारवाई करणार नाही अशी धमकी दिली गेली. या घटनेनंतर विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात निदर्शने केली आणि प्रशासनावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. अशीच घटना औरंगाबादमध्ये एका युवतीवर झालेल्या सामूहिक बलात्काराच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या घटनेत आरोपींनी पीडितेला गंभीर मारहाण केली आणि त्यानंतर तिला निर्जन ठिकाणी सोडून दिले. या प्रकरणाने राज्यभरात संतापाची लाट उसळली आणि आरोपींना त्वरित अटक करण्यात आली. पुण्यातील एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्काराने संपूर्ण समाजाला हादरवून सोडलं. या घटनेत आरोपींनी पीडितेला फसवून तिला आपल्या काबूत घेतलं आणि तिच्यावर अमानुष अत्याचार केले. या घटनेनंतर पुण्यात महिलांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर अनेक आंदोलनं झाली. ठाणे जिल्ह्यातील एका शाळकरी मुलीवर तिच्या ओळखीच्या व्यक्तीने बलात्कार केला. ही घटना त्यावेळी उघडकीस आली आणि जेव्हा पीडितेच्या पालकांनी तक्रार दाखल केली, या घटनेमुळे संपूर्ण ठाणे जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आणि आरोपींना त्वरित अटक करण्यात आली. नागपूरमधील एका कामगार महिला तिच्या कर्तव्यात असताना तिच्यावर तिच्या सहकाऱ्यांनी बलात्कार केला. या घटनेनंतर कामगार संघटनांनी या घटनेचा निषेध केला आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यासोबतच आरोग्य व कायदा सुव्यवस्था मंत्रालयाच्या अहवालानुसार 2024 मध्ये महाराष्ट्रात 1000 पेक्षा जास्त बलात्काराच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या आहेत. त्यातल्या अनेक प्रकरणात आरोपींना त्वरित अटक करण्यात आली असली तरी न्याय प्रक्रिया पूर्ण होण्यास अनेक वेळा वर्षानुवर्ष लागतात. या वाढत्या बलात्काराच्या घटनांचे कारण काय? का वाढत आहे ही अमानुषता? यावर अनेक तज्ज्ञांनी आपली मतं स्पष्ट केली आहेत. महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होण्यामागे काही प्रमुख कारणे आहेत, जसे की मानसिक विकृती, अपुरी कायदा व्यवस्था, शिक्षणाची कमी पातळी, तसेच समाजात असणारे लैंगिक विकृतीचे प्रमाण.
ही घटना केवळ पीडितेला नाही तर संपूर्ण समाजाला हादरवून टाकते, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित करते आणि समाजाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उभा करते. या गंभीर समस्येवर उपाय म्हणजे कायदा अधिक कडक करणे, शिक्षणातून लैंगिक शिक्षण देणे, मानसिक आरोग्य सेवांचा प्रसार करणे या गोष्टी या समस्येवर काही प्रमाणात उपाय करू शकतात. तसंच प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की त्यांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी सजग राहावे, योग्य ती खबरदारी घ्यावी आणि अशा घटना रोखण्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करावे. महिलांची सुरक्षितता ही आपली जबाबदारी समजून प्रत्येकाने वर्तन केलं तर या प्रकरणांना आळा बसू शकतो. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विषय चर्चेतला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.